नाशिक रोड मालधक्का येथे प्रहार कामगार संघटनेच्या कामगारांवर राजकारणामुळे उपासमारीची वेळ आली आहे. तत्कालीन मंत्री बच्चू कडू यांचे निर्देश असतानाही या संघटनेला काम मिळू दिलं जात नसल्याने प्रहार कामगार संघटनेचे प्रमोद सोनकांबळे यांनी सातपूर कामगार उपायुक्तांच्या कार्यालयासमोर 24 जुलैला दुपारच्या सुमारास स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. परंतु सातपूर पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून सोनकांबळे याला ताब्यात घेतल्याने मोठा अनर्थ टळला. आत्मदहन करण्याची वेळ ही कामगार उपायुक्त विकास माळी, सहकामगार उपायुक्त चंद्रकांत बिरार, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे, भारत निकम यांच्यामुळे आली असल्याने तेच जबाबदार राहतील, अशी प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना सोनकांबळे यांनी दिली आहे.
मला 60 नोंदणी फॉर्म असं मिळालं होतं, परंतु हे इथले जे कामगार उपायुक्त साहेब हे पूर्ण रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन माल धक्का हे या लोकांना पुरेपूर मदत करतात आणि नेहमी मदत करतात. हे लोक आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत करत नाही. वारंवार आम्ही त्यांना अनेक निवेदनं दिले, त्यांना मिटिंगा लावायला सांगितलं, परंतु ते ऐकायला तयार नाही. पूर्ण त्यांनाच मदत करतात हे लोक. त्याच्यामुळं मी माझं आत्मदहन करतोय, मी माझं जीवन संपवतोय, कारण मी कंटाळलेलो आहे आता. या लोकांनी मला खूप त्रास दिला आहे, नाही का.
प्रमोद सोनकांबळे यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केल्यामुळे त्यांना सातपूर पोलिसांनी ताब्यात घेतले. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.